Hello friend, DanceNFood चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असं आम पापड बनवणार आहे. त्यासाठी मी हे दोन मँगो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याला आपण कट करून मिक्सरच्या जारमध्ये टाकणार आहोत. मिक्सरच्या जारमध्ये अशा प्रकारे आपल्याला विदाऊट पाणी हे वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी सर्व मँगो कट करून घेतलेले आहेत. आता याला मिक्सरला फिरवून घेणार आहे. जे आम पापड आपल्याला दुकानात मिळतात ते आपण घरी बनवू शकतो. आता या पॅनमध्ये हे सर्व जे मँगोची प्युरी केली होती ती मी यामध्ये टाकून देणार आहे. तर अशा प्रकारे हा फक्त मँगो पल्प आपण यामध्ये टाकून घेणार आहे. यामध्ये पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. प्रकारे हे सर्व पल्प मी काढून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मँगोचं पापड बनवण्यासाठी, आम पापड बनवण्यासाठी यामध्ये तुम्ही गूळसुद्धा वापरू शकता. मी तर यामध्ये गूळच टाकत आहे आणि जर तुम्हाला साखर टाकायची असेल तर तुम्ही यामध्ये साखरसुद्धा टाकू शकता. आता हा गूळ आपण छान असं मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या आता गॅसवर आपण शिजायला ठेवणार आहे. तर अशा प्रकारे गॅसवर ठेवून आपल्याला एक फक्त 5च मिनटं हा गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे आणि याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ शकतो. तर हा आपण आम पापड साठवूनसुद्धा ठेवू शकतो. 1-2 महिन्यासाठी हा स्टोअरसुद्धा करून ठेवू शकतो. अशा प्रकारे मी याला मिक्स करून एक 5 मिनटं शिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळसुद्धा छान मेल्ट असा झालेला आहे. आणि यामध्ये मी तुम्हाला सांगायचं विसरले की व्हिडिओ काढायचा विसरले, यामध्ये मी एक अर्धा लिंबूचा रस टाकलेला आहे. तुम्ही बघू शकता हे आपलं आम पापड असं थोडंसं ट्रान्सपरंट दिसत आहे, म्हणजे हे शिजलेलं आहे. तर आता आपण याचा गॅस बंद करून घेऊया आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता या प्लेटला मी थोडंसं तूप लावून घेणार आहे आणि हे जे आपण आम पापड केलं होतं ना, आता हे यामध्ये टाकून देणार आहे. तुम्ही बघू शकता. आता हे जे आम पापड आपण या केलेलं आहे ते हे यामध्ये आपण टाकून देणार आहे.
तर तुम्हाला जसं हवे असेल घट्ट किंवा पातळ तर तशा पद्धतीने तुम्ही हे पसरू शकता. मला थोडंसं घट्ट हवं आहे तर मी याला थोडं घट्ट घट्टच म्हणजे ठीक ठीकच असं पसरवत आहे. तुम्ही बघू शकता. तर याला आपण आता काय करणार आहे, एक दिवसासाठी उन्हामध्ये वाळायला ठेवून देणार आहे. एका दिवसातच हे वाळतं, जास्त जर ऊन असेल तर एका दिवसातच हे वाळून छान निघतं. आता याला आपण उन्हामध्ये ठेवून देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता, हे एक दिवस मी आंबा पापड वाळायला ठेवलं होतं, हे वाळलेलं आहे. आता याचे मस्त आपण आंबे काप करून घेऊया. तर आपलं मस्त असं आंबा पापड तयार झालेलं आहे किंवा आंबा वडीसुद्धा आपण याला म्हणू शकतो. तर अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी तुम्हाला काढून दाखवते की आपलं आंबा पापड किती मस्त असं निघालेलं आहे. तुम्हाला जसं जाड किंवा पतलं हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही हे आंबा पापड करू शकता. हे तुम्ही बघू शकता आपलं किती मस्त असं आंबा पापड तयार झालेलं आहे.
तर अशा पद्धतीने मी सर्व हे आम पापड किंवा आम वडी म्हणता येईल त्या करून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने स्क्वेअर स्क्वेअरसुद्धा करू शकता किंवा रोल रोलसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने मी सर्व करून घेतलेले आहेत. तर भेटूया आता आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.